एक मिनिट कट कर. अरे जे जिचं म्हणत होतो, जे शिवराय म्हणतो. हा, कर चालू. केलं का? जय जिजाऊ मित्रांनो, सध्याला आपण अंतरवाली सराटीमधील जरांगे पाटलाच्या उपोषणस्थळी आहोत आणि इथं उपोषण करते ह्या जरांगे पाटलासोबत काल उपोषणाला बसले आहे आणि आज जरांगे पाटलाचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि हे दादा इथं उपोषणाला बसले आणि ते एका गावचे सरपंच आहे विशेष म्हणजे, आणि ते नेमकी इथं उपोषणाला अं, स्वतः बाज घेऊन पूर्ण तयारीने सगळं काम सोडून इथं उपोषणाला बसलेत. त्यांच्याशी आपल्याला बरंच बोलायचं आहे, तर आपण त्यांना बोलूया. अं, काय सांगाल दादा तुम्ही?
आम्ही दादांनी जसं आव्हान केलं की पंचवीस तारखेला उपोषणाला सामूहिक बसायचं आहे आणि येत असताना स्वतःची बाज असेल किंवा खाट असेल किंवा आव्हानाप्रमाणे आम्ही बाज स्वतःची व पांघराला हाताला घेऊन आलो.
हां. हम्म.
आम्ही काल उपोषणाला बसलो. तर
तुमचं नाव सांगा आणि तुमचं गाव सांगा एकदा.
माझं नाव अशोक राजेंद्र पोकळे, माझं गाव चिंचाळा, माझा तालुका आष्टी, माझा जिल्हा बीड.
काय काम करता तुम्ही?
मी समाजसेवक करतो आणि गावचा सरपंच पण आहे. त्याचप्रमाणे आत्ता दादांबरोबर जवळपास दोन वर्ष झाला आहे दादांसोबतच काम करत आहे. समाजाचं, समाजासाठी जे हाताला येईल ते काम करतो. दादा ज्यावेळेस बोलवतील, दादा ज्यावेळेस हात देतील त्यावेळेस दादांकडे येत असतो आम्ही. दादांचे ज्या ज्या वेळेस उपोषण झालं त्या त्यावेळेस आम्ही पहिल्या वेळेस नऊ दिवस मी उपोषणाला बसलो, दुसऱ्या वेळेस चार दिवस उपोषणाला बसलो. दादांची जी आपली मराठा समाजाची मोठी सभा झाली चौदा तारखेची, तर त्या चौदा तारखेच्या सभेला मी आष्टी तालुका जवळपास दीडशे गावांमध्ये जाऊन जनजागृती केलेली आहे सायकलवरतीच.
पहिला तो फोन दे रे.
त्याचप्रमाणे आष्टी तालुक्याची आष्टी पाटोदा व शिरूर तालुक्याची घोंगडी बैठक झाली पिंपळवंडी येथे, त्यावेळेस सत्तर गावांमध्ये जाऊन मी सायकलवरती जनजागृती केलेली आहे. त्याचप्रमाणे जो आपला अठरा पगड जाती धर्माचा नारायणगडावरती दसरा मेळावा झाला, त्या दसरा मेळाव्यासाठी पण पावणे दोनशे गावांमध्ये जाऊन सायकलवरती जनजागृती केली.
हम्म. अच्छा.
एकदा सायकलवरती घर सोडल्याच्या नंतर पंधरा वीस दिवस घराचं व घरच्यांचं कधीही पाठीमागं बघितलं नाही आम्ही की घरी काय झालं कसं झालं. सर्व समाजासाठी झोकून घेतलेलं आहे, समाजासाठीच इथून पुढ पुढचंही आयुष्य समाजासाठीच घालायचं आहे.
हम्म, हम्म.
हे ध्येयाने मी समाजाचं काम दादांबरोबर करत आहे. दादा म्हणतील तसंच, दादा म्हणतील, दादा जो आदेश देतील तेच आमचे पाऊल असतील पुढचे.
सध्याच्या चालू घडामोडी घडामोडीवरती तुम्ही काय सांगाल?
सध्याच्या चालू घडामोडीवरती आम्हा म्हणजे दादांना पण आणि समाजांना पण आशा आहे की आता नवीन सरकार आलेलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब काहीतरी निर्णय घेतील.
हॅलो, बोल. हा,
मागच्या सरकारमध्ये म्हणत होते की बुवा एक शिंदे साहेब मुख्यमंत्री आहात.
इथं ही पत्रेच्या घरापाशी देतो तुला चावी माझ्या खिशात.
शिंदे साहेब म्हणायचे की बुवा देवेंद्र फडणवीस साहेब आरक्षण देऊन देत नाहीत असं चर्चा होती. त्यामुळे आता फडणवीस साहेबांकडेच सारा आहे. गृह खातं फडणवीस साहेबाकडे आहे. आपल्या जे सर्व बांधवांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते खातं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री ही <clears throat> Fadnavis साहेबच आहेत.
जवळ आहे थोडं.
जे काय करायचं आहे ते फडणवीस साहेबच करणार आहेत आणि शंभर टक्के विश्वास आहे की फडणवीस साहेब या मराठ्यांचे मन जिंकून मराठ्यांना आरक्षण देतील. त्याचप्रमाणे मराठ्यांवरती जे जे काय गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व गुन्हे पाठीमागे घेतील अशी अपेक्षा सर्व मराठा बांधवांना तर आहेच. त्याचप्रमाणे दादांनी काल <clears throat> हे केलेलं आहे की आव्हान केलेलं आहे की फडणवीस साहेब शंभर टक्के मराठा समाजाच्या बाजूने आरक्षण देतील.
विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की जरांगे पाटलाच्या आंदोलनाला धार राहिले नाही आणि आता ते आंदोलन अर्धवट सोडून देत आहेत.
विजय वडेट्टीवारला म्हणावा, आंतरवलीमध्ये येऊन पहा धार आहे का नाही, महाराष्ट्रात फिरता का? विजय वडेट्टीवारला म्हणावं, तुझ्या ह्या बोलण्यानेच तर त्या काँग्रेसचं वाटोळं झालंय सर. असले काँग्रेसवाल्यांनी विजय वडेट्टीवारसारखे हाकलून.